नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. मुंबई, पुणे, नाशिक या सर्व ठिकाणचे आजचे गहू बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव गव्हाला मिळाला आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि हा मिळाला आहे मुंबई या शहरामध्ये. तसेच उल्हासनगर असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणी गव्हाला तीस ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव म्हणजे तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बघत मिळत आहे. आजचे गहू बाजारभाव आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे उमरेड मार्केट, तेराशे क्विंटल आवक आले आहे. चोवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये. सरासरी दर आहे चोवीस रुपये, सर्वाधिक दर आहे तीस रुपये. उमरेड मार्केटमध्ये सर्वात कमी बाजारभाव चोवीसशे ते सर्वाधिक बाजारभाव तीन हजार. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जाणारं गहूसाठी महत्त्वाचं मार्केट मलकापूर, पाचशे क्विंटल आवक आले आहे. चौतीसशे ते सदोतीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर शहरामध्ये आजचा गहू बाजारभाव. सरासरी दर गव्हाचा मलकापूरमध्ये चौतीस ते सदोतीस रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं उल्हासनगर मार्केट, सहाशे दहा क्विंटल आवक आले आहे. चौतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उल्हासनगर या शहरामध्ये आहे. सरासरी दर उल्हासनगरमध्ये चौतीस ते एकोणचाळीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मुंबई मार्केट, सहा हजार पाचशे आठ क्विंटल आवक आले आहे. तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर तीस ते साठ रुपये मुंबई शहरामध्ये आजचा बाजारभाव आहे. त्यानंतर नागपूर दोनशे एकवीस क्विंटल आवक आले आहे. चोवीसशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर चोवीस ते सव्वीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सोलापूर, सातशे ऐंशी क्विंटल आवक आले आहे. अठ्ठावीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आजचा गहू बाजारभाव आहे. अठ्ठावीस रुपये ते बेचाळीस रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जालना, बावीस चारशे चोवीस क्विंटल आवक आले आहे. बावीसशे ते एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. सरासरी दर जालनामध्ये बावीस ते एकोणतीस रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट दौंडाई सत्तावीसशे रुपये, राहुरी वांबोरी सव्वीसशे, सावनेर अठ्ठावीसशे, करमाळा अठ्ठावीसशे, अंबड तीन हजार, वरुड राजुरा पंचवीसशे, पालघर तेहतीसशे, कन कन्नड अठ्ठावीसशे, पैठण सत्तावीसशे एकसष्ट, नांदगाव बत्तीसशे, तसेच शेवगाव सव्वीसशे रुपये, जळगाव सव्वीसशे रुपये, औराद शहाजानी तीन हजार, मूर्तिजापूर सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये. त्यानंतर बीड सत्तावीसशे चौऱ्याहत्तर, अकोला एकोणतीसशे, धुळे एकतीसशे, नागपूर सव्वीसशे, मुंबई सहा हजार, अमळनेर अठ्ठावीसशे, जिंतूर सत्तावीसशे, जालना एकोणतीसशे, माजलगाव तीन हजार, सोलापूर चार हजार दोनशे, अकोला पस्तीसशे, शेवगाव तीन हजार, तासगाव बत्तीसशे, उल्हासनगर चौतीसशे. अशा पद्धतीने आजच्या महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी गहू बाजारभाव होता. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.